शंकराचार्य आमचे थोर.
गप रे कोंबडी चोर.
अरे या कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या कोंबडी चोराचं करायचं काय? अरे या कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शंकराचार्य आमचे थोर. शंकराचार्य आमचे थोर. शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या नारायण राण्याचा
धिक्कार असो.
शंकराचार्यांचा अपमान करणारा नारायण राणेंचा, शंकराचार्यांचा अपमान करणारा नारायण राणेंचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या कोंबडी चोराचा, अरे या कोंबडी चोराचा करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. खाली डोकं वर पाय.
अरे शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेंचा.
धिक्कार असो.
शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या कोंबडी चोराचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या नारायण राणेंचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या कोंबडी चोराचा, शंकराचार्य आमच्यासाठी थोर, शंकराचार्य आमच्यासाठी थोर,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. गप रे कोंबडी चोर.
शंकराचार्य आमच्यासाठी थोर,
गप रे कोंबडी चोर.
शंकराचार्य आमच्याशी थोर,
गप रे कोंबडी चोर.
हिंदू शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या नारायण राण्याचा,
धिक्कार असो.
शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राण्याचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेंचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेचा, शंकराचार्य आमच्यासाठी थोर, शंकराचार्य आमच्यासाठी थोर,
धिक्कार असो. धिक्कार असो. गप रे.
हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेंचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकर शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेचा, शंकराचार्य आमच्यासाठी थोर, शंकराचार्य आमच्यासाठी थोर, शंकराचार्य आमच्यासाठी थोर,
धिक्कार असो. धिक्कार असो.
गप्प रे.
सर्व करणाऱ्या नारायण राणेचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य.
धिक्कार असो. करायचं काय?
किरण सर
मला थोडं
थोडा अशा बस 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 बस.
आम्ही
सर सर एक मिनिट सर सर एक झालं. सर, तुम्ही आज आंदोलन करताय, नेमकी काय मागणी, काय?
आम्ही पहिलं सुद्धा सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाचा हा पॉलिटिकल इव्हेंट आहे, त्याला हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्माशी काही घेणं देणं नाही. जे मनात होतं ते ओठात नारायण राणेंच्या आलं. शंकराचार्यांचं काय योगदान हिंदू धर्मासाठी, असं जे वाक्यप्रचार जे नारायण राणेंनी केलं त्याचा काँग्रेस पक्ष धिक्कार करतो. आम्ही पहिलेही सांगितलं होतं, प्रभू रामाची जी आमच्या राम मंदिराचा विषय आहे तो आमच्या भावनेचा आहे, आमच्या श्रद्धेचा आहे, आदराचा आहे. पण हे एक पॉलिटिकल इव्हेंट करून आज तिथपर्यंतच भारतीय जनता पक्ष थांबली नाही, तर शंकराचार्यांबद्दल सुद्धा अवमानकारक शब्द वापरण्याची हिंमत झाली की या शंकराचार्यांना काय कळतंय या राम मंदिराबद्दल, त्यांना हिंदू धर्माबद्दल काय योगदान आहे? सगळे योगदान हिंदू धर्माबद्दल भारतीय जनता पक्षाने ठेका घेतलाय का, असा प्रश्न येतो. म्हणून आम्ही श्रद्धेसाठी आमचा धर्म आहे, कोणत्या राजकारणासाठी नाही. पण भारतीय जनता पक्षाचं पितळ आज उघडं पडलं. ज्या पद्धतीने आज ते शंकराचार्यांबद्दल सुद्धा बोलतात, उद्या फक्त तिथं भारतीय जनता पक्षाने बोलवलेलीच लोकांना आमंत्रित असतील असं चित्र तिथं निर्माण होतं.
आमचे थोर
गप्प रे कोंबडी चोर,
आदि शंकराचार्य आमचे थोर,
गप्प रे कोंबडी चोर,
आदि शंकराचार्य आमचे थोर,
गप्प रे कोंबडी चोर.
शंकराचार्य
शंकराचार्य आमचे थोर, शंकराचार्य आमचे थोर.
गप रे कोंबडी चोर,
अरे या कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या कोंबडी चोराचं करायचं काय? अरे या कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शंकराचार्य आमचे थोर, शंकराचार्य आमचे थोर. शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या नारायण राण्याचा
धिक्कार असो.
शंकराचार्यांचा अपमान करणारा नारायण राणेंचा, शंकराचार्यांचा अपमान करणारा नारायण राणेंचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या कोंबडी चोराचा, अरे या कोंबडी चोराचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. खाली डोकं वर पाय.
अरे शंकराचार्यांचा अपमान करणारा नारायण राणेचा.
धिक्कार असो.
शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या कोंबडी चोराचा.
नारायण राणेंचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या कोंबडी चोरांचा थोर,
धिक्कार असो. गप बस रे कोंबडी चोर,
शंकराचार्य आमच्यासाठी थोर,
गप बस रे कोंबडी चोर,
शंकराचार्य आमच्याशी थोर.
गप बस रे कोंबडी चोर.
हिंदू शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या या नारायण राणेचा,
धिक्कार असो,
शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेंचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेचा, शंकराचार्य आमच्यासाठी थोर, शंकराचार्य आमच्यासाठी थोर.
धिक्कार असो, धिक्कार असो. गप बस रे
हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेंचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकर शंकराचार्य यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेचा, शंकराचार्य आमच्यासाठी थोर, शंकराचार्य आमच्यासाठी थोर, शंकराचार्य आमच्यासाठी थोर.
धिक्कार असो, धिक्कार असो, गप बस रे
सर्व करणाऱ्या नारायण राणेचा, हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य.
धिक्कार असो.
खाली डोकं वर पाय,
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
किरण सर जरा अरे मला थोडं पुढे ना. थोडं असं किरण बस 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 पकडा हो साहेब, पकडा.
आम्ही
सर सर एकच मिनिट सर सर एक झालं. सर, तुम्ही आज आंदोलन करताय, नेमकी काय मागणी काय सांगा?
आम्ही पहिलं सुद्धा सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाचा हा पॉलिटिकल इव्हेंट आहे, त्याला हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्माशी काही घेणं देणं नाही. जे मनात होतं ते ओठात नारायण राणेंच्या आलं. शंकराचार्यांचं काय योगदान हिंदू धर्मासाठी, असं जे वाक्यप्रचार जे नारायण राणेंनी केलं त्याचा काँग्रेस पक्ष धिक्कार करतो. आम्ही पहिलेही सांगितलं होतं, प्रभू रामाची जी आमच्या राम मंदिराचा विषय आहे तो आमच्या भावनेचा आहे, आमच्या श्रद्धेचा आहे, आदराचा आहे. पण हे एक पॉलिटिकल इव्हेंट करून आज तिथपर्यंतच भारतीय जनता पक्ष थांबली नाही तर शंकराचार्यांबद्दल सुद्धा अवमानकारक शब्द वापरण्याची हिंमत झाली की या शंकराचार्यांना काय कळतंय या राम मंदिराबद्दल, त्यांना हिंदू धर्माबद्दल काय योगदान आहे? सगळं योगदान हिंदू धर्माबद्दल भारतीय जनता पक्षाने ठेका घेतलाय का, असा प्रश्न येतो. म्हणून आम्ही श्रद्धेसाठी आमचा धर्म आहे, कोणत्या राजकारणासाठी नाही. पण भारतीय जनता पक्षाचं पितळ आज उघडं पडलं. ज्या पद्धतीने आज ते शंकराचार्यांबद्दल सुद्धा बोलतात, उद्या फक्त तिथं भारतीय जनता पक्षाने बोलवलेलीच लोकांना आमंत्रित असतील असं चित्र तिथं निर्माण होतं.
आमचे थोर गप्प रे कोंबडी.
गप्प रे कोंबडी.